महाराष्ट्र म्हणजेच भारतातील एक अतिशय महत्त्वाचं राज्य, ज्याची स्थापना 1 मे 1960 रोजी झाली होती. लोकसंख्येनुसार महाराष्ट्र भारतातील दुसऱ्या क्रमांकाचे मोठे राज्य आहे व क्षेत्रफळानुसार तिसऱ्या क्रमांकाचे मोठे राज्य. महाराष्ट्रामध्ये एकूण 36 जिल्हे व 36 जिल्हे मिळून 358 तालुके आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत क्षेत्रफळानुसार महाराष्ट्रातील सर्वात लहान असणारे 5 तालुके कुठले आहेत ते. क्रमांक 5 वर आहे तलासरी तालुका. हा तालुका पालघर जिल्ह्यामध्ये आहे. या तालुक्यामध्ये आदिवासी लोक जास्ती प्रमाणात राहतात. आदिवासी लोकांचे प्रमाण हे 90% असून यामध्ये प्रामुख्याने वारली, धोडिया, कोकणा व कातकरी या जमाती आढळून येतात. वारली चित्रकला हे या तालुक्यामध्ये लोकप्रिय व प्रचलित आहे. येथील मुख्य व्यवसाय शेती असून तांदूळ हे मुख्य पीक आहे. तलासरी तालुक्याचे क्षेत्रफळ हे 256 चौरस किलोमीटर असून यामध्ये 43 गावांचा समावेश होतो. तलासरी तालुक्याचा पिनकोड आहे 401606. क्षेत्रफळानुसार लहान असणाऱ्या तालुक्यांमध्ये चौथ्या क्रमांकावर आहे श्रीवर्धन तालुका. हा तालुका रायगड जिल्ह्यामधील असून कोकण किनारपट्टीवरील हे एक मुख्य शहर आहे. श्रीवर्धन हे पेशव्यांचे मूळ गाव होय. येथील पेशवे मंदिरातील चौथऱ्यावर पेशवे स्मारक बांधण्यात आलं आहे. या पेशवे मंदिरामध्ये श्रीमंत बाळाजी विश्वनाथ पेशवे यांचा पेशवाई पगडी व वस्त्र परिधान केलेला पूर्णाकृती सुंदर पुतळा आहे. श्रीवर्धन तालुक्याला समुद्र किनारा देखील लाभलेला आहे. 3 किलोमीटर लांबीचा अथांग, शांत व मनाला निवांत करणारा सागर तीर्थ हे श्रीवर्धनचे मुख्य आकर्षण आहे. या श्रीवर्धन तालुक्यामध्ये 78 गावांचा समावेश होतो व 252 चौरस किलोमीटर इतके याचे क्षेत्रफळ आहे. श्रीवर्धन तालुक्याचा पिनकोड आहे 402110. क्रमांक 3 वर आहे मुरूड तालुका. मुरूड तालुका महाराष्ट्राच्या रायगड जिल्ह्यामध्ये आहे. मुरूड तालुका पर्यटन स्थळासाठी ओळखला जातो. दरवर्षी अनेक पर्यटक मुरुड तालुक्यातील समुद्र किनाऱ्यावर भेट देण्यासाठी येत असतात. वेगवेगळ्या राईड्सचा आनंदही पर्यटकांना या ठिकाणी घ्यायला मिळतो. पर्यटकांना राहण्यासाठी व खाण्यासाठी अनेक लहान मोठी हॉटेल्स या ठिकाणी उपलब्ध आहेत. जेथे एकूण गावांची संख्या ही 73 आहे व तालुक्याचे एकूण क्षेत्रफळ 249 चौरस किलोमीटर इतके आहे. मुरुड तालुक्याचा पिनकोड आहे 413510. क्रमांक 2 वर आहे तळा तालुका. हा तालुका रायगड जिल्ह्यामध्ये आहे. रायगड जिल्ह्यातील हा एक नवीन तालुका आहे व येथील भाग डोंगराळ असा आहे. पन्हेळी येथील गायमुख हे तीर्थक्षेत्र देखील येथेच आहे. येथे गायीच्या मुखातून वर्षभर थंड पाणी येत असते. तळागड किंवा तळगड नावाचा किल्ला देखील येथे आहे.
गडप्रेमी या ठिकाणी आवर्जून भेट देत असतात. गडाच्या प्रवेशद्वारावर श्री चंडिका देवी प्रवेशद्वार अशी कमान आहे. गडावरील शिवलिंग व पाण्याचा तलाव आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. तळा तालुक्यामधील एकूण गावांची संख्या 72 आहे व एकूण क्षेत्रफळ 247 चौरस किलोमीटर इतके आहे. तळा तालुक्याचा पिनकोड आहे 402111. क्रमांक 1 वर आहे उल्हासनगर. उल्हासनगर तालुका हा ठाणे जिल्ह्यामधील असून याचे एकूण क्षेत्रफळ केवळ 13 चौरस किलोमीटर इतके आहे. उल्हासनगर हे एक शहराचं ठिकाण आहे, त्यामुळे इथे एकही खेडे किंवा गाव नाहीये. उल्हासनगरमधील औद्योगिक उत्पादनामुळे याला महाराष्ट्राची US अशी देखील ओळख निर्माण झालेली आहे. उल्हासनगरचा पिनकोड आहे 421002. तर मित्रांनो, ही होती महाराष्ट्रातील क्षेत्रफळानुसार सर्वात लहान असणाऱ्या 5 तालुक्यांची माहिती. ही माहिती जर आपल्याला उपयुक्त वाटली असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.